Hi, hello everyone, welcome back to my channel. तर आज आलो आहे आम्ही मंदिरामध्ये, रुजुलला दर्शन करायला घेऊन आलो आहे. तर तुमच्यासोबत पण शेअर करते, कुठे आलो का आलो ते नंतर सांगते मी. तर चला, तुम्हाला दाखवते मंदिर. तर हे इथे आहे मंदिर.
तो गुलाबाचा फूल त्याच्या हातात टाकून द्या साई मूर्तीवर. दोन गुलाबाचे तुम्ही टाकून द्या. ते दोन टाकून देऊ.
एक मिनिट सर.
चालते.
अरे वा रुजुल.
त्याच्या हिशोबाने.
रुजुल.
इथे ठेवतो ना पादुका.
इथं पादुकावर ठेव.
वाकल तेव्हा तर ठेवा.
पाया पड बेटा.
इथे इथे इथे. असं. जय बाबा, जय जय जय. आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक.
तर इथे मग ना सकाळी आम्ही रेडी वगैरे झालो होतो, तुम्हाला दाखवलंच मंदिराचं. तर तुम्ही काय व्लॉग आधी बघितलं असेल, म्हणजे 2 वर्षाआधीचं वगैरे व्लॉग, तर तिथे तुम्ही पाहिलं असेल आम्ही या मंदिरामध्ये आमच्याकडून गजानन महाराजांची मूर्ती स्थापना केली होती. तर त्याच मंदिरात रुजुलचे दर्शन करवायचे होते, तर तिथे गेलो होतो. आणि मग तिथून आता आम्ही निघालो, कारण आम्हाला काही एक काम होतं त्याच्यामुळे. मग तिथे गेल्यावर काही शूट नाही केलं एवढं सगळं. तर हे इथे आम्ही पेट्रोल भरायला थांबलो होतो, तर थोडंसं मी शूट केलं होतं. त्यानंतर आज होती भाऊबीज, तर इथे मी मस्त भाऊबीज वगैरे सेलिब्रेट केली रात्री वापस आल्यावर. त्यानंतर इथे नेक्स्ट डे झालं होतं, तर इथे मी ना मस्त सकाळी उठल्यावर गाडी चालवून बघत होते, कारण मी 2 वर्षानंतर गाडी चालवली होती, जवळजवळ 1.5 वर्षानंतर, कारण प्रेग्नन्सीनंतर मी काय गाडी चालवलीच नाही त्याच्यामुळे. तर मस्त वाटलं. आणि ही गाडी मम्मीने घेतली होती.
मी आली होती सातव्या मनाला तेव्हाच घेतली, पण तेव्हा माझी काही कंडिशन नव्हती चालवायची, तर मी तेव्हा ट्राय नव्हती केली. म्हणून आता यावेळेस आली तर म्हटलं चल मी ट्राय करून बघते. आणि मम्मीच्या इथून रात्रीचा व्ह्यू बघू शकता, किती छान वाटत आहे सगळ्यांची इथे लाईटिंग हे ते. आणि माझे व्लॉग्स खूप लेट चालू आहे, तर हे थोडं थोडं शूट केलं होतं, म्हटलं आता कंटिन्यू करते, कारण मी पुण्याला रिटर्न आलेली आहे. आणि ते पप्पांचं हे भाजी तोडणं चालू होतं, त्यांच्याकडेच असते हे सगळं काम. तर इथे मी बसले होते.
Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? छान मजेत असणार. आम्ही पण मजा करत आहोत <laughs> गावाला. हो ना बेटा? कुठं आलो आपण? आजीकडे. हा. रुजुलची आंघोळ व्हायचीच आहे, कारण रुजुल आंघोळीच्या वेळेवर झोपला. हा. चला रुजू, आजी कुठे आहे? आजी कुठे आहे?
भाजी करते.
आजी भाजी करताय, बरोबर आहे आजी.
आणि ते खूप छान असे फुलं लागले होते, तर थोडंसं शूट केलं होतं. मॉर्निंगचं व्ह्यू आहे. नेक्स्ट डे असे थोडे थोडे क्लिप्स होते, प्रॉपर असं व्लॉगिंग काही केलंच नाही. तर या व्लॉगला इथे एंड करते आणि तुम्हाला छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.